राज्यात गेल्या काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आमदार संजय गायकवाड एका वादग्रस्त विधानामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. अशातच आमदार निवासात काल रात्री मोठा राडा झाल्याची बातमी समोर आली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली असून गायकवाड हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. शिळ्या आणि वास येणाऱ्या जेवणाच्या कारणावरून आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली आहे. कॅन्टीनमध्ये दिली गेलेली डाळ शिळी आणि वास येणारी होती, असा आरोप गायकवाड यांनी केला आहे. याबाबत त्यांचा कॅन्टीन व्यवस्थापकाशी वाद झाला. हा वाद काही क्षणातच विकोपाला गेला आणि गायकवाड यांनी थेट कर्मचाऱ्याला मारहाण केली. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.